नमस्कार, आपण पाहत आहात maharshi digital news. Akluj शहरात पुन्हा एकदा पारंपरिक कलेचा आणि ग्रामीण खेळांचा जल्लोष पाहायला मिळणार आहे. येथील Sangramsinh Mohite Patil मित्रमंडळ व शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 7 ते 9 जानेवारी 2026 या कालावधीत भव्य लेझीम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही माहिती मंडळाचे अध्यक्ष Sangramsinh Mohite Patil यांनी दिली आहे. ही स्पर्धा सहकार महर्षी शंकरराव Mohite Patil यांच्या जयंतीनिमित्त विजय चौक, अकलूज येथे आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचे हे 20वे वर्ष आहे. ग्रामीण खेळ आणि लोककलेचे जतन व संवर्धन करणारे Jaysingh Mohite Patil यांच्या मार्गदर्शनाखाली या मंडळाने आजपर्यंत 70,000हून अधिक लेझीम खेळाडू आणि प्रशिक्षक घडवले आहेत. विशेष म्हणजे अकलूजच्या लेझीम खेळाची नोंद गिनीज वर्ल्ड बुकमध्येही झाली आहे. ही अभिमानास्पद बाब असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन दिनांक 7 जानेवारी रोजी मंडळाचे अध्यक्ष Sangramsinh Mohite Patil आणि नगरसेवक सयाजीराजे Mohite Patil यांच्या शुभहस्ते होणार आहे. तर बक्षीस वितरण समारंभ सहकार महर्षी साखर कारखान्याचे चेअरमन व मंडळाचे मार्गदर्शक Jaysingh Mohite Patil आणि प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा कु स्वरूपाराणी Mohite Patil यांच्या हस्ते पार पडणार आहे. ही माहिती मंडळाचे सचिव संजय राऊत यांनी दिली. या लेझीम स्पर्धेसाठी एकूण 58 संघांनी नोंदणी केली आहे. स्पर्धा खालील 5 गटांत घेण्यात येणार आहेत. प्राथमिक गट, ग्रामीण मुले गट, ग्रामीण मुली गट, शहरी मुले गट, शहरी मुली गट. स्पर्धा गुण पद्धतीने खेळवण्यात येणार असून प्रत्येक संघाला सादरीकरणासाठी 2 डाव दिले जाणार आहेत. बक्षिसांची रचना पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक रुपये 5,000, द्वितीय क्रमांक रुपये 4,000, तृतीय क्रमांक रुपये 3,000 व सन्मानचिन्ह. यासोबतच उत्कृष्ट प्रशिक्षक, उत्कृष्ट हलगी वादक, उत्कृष्ट घुमके वादक, उत्कृष्ट सनई वादक यांनाही स्वतंत्र बक्षिसे दिली जाणार आहेत. स्पर्धेत सहभागी प्रत्येक खेळाडूस मंडळाच्या वतीने मोफत भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी व सहभागासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. खालील क्रमांक: संजय राऊत 9890433410, इलाही बागवान 9272365136, सुजित कांबळे 8421101122, बिभीषण जाधव 9850396008, किरण सूर्यवंशी 9890739335, अमोल बनपट्टे 7020658804. परंपरा, कला आणि संस्कृती जपणाऱ्या या भव्य लेझीम स्पर्धेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.